सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार 18 मे 2025. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी 5:58 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी 5:44 पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी 9:06 ते 10:44 या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ 11:56 ते 12:49 पर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री 12:03 पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी मन आणि शरीर दोन्हींचं संतुलन साधणारा ठरू शकतो. ध्यानधारणा आणि योगा यांचा आधार घेतल्यास तुमच्या आत्मिक शांतीसोबतच जीवनात स्थैर्यही लाभेल. या साधना तुम्हाला फक्त आध्यात्मिकदृष्ट्या नव्हे तर प्रत्यक्ष जीवनातही सकारात्मक ऊर्जा देऊन जातील.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी आजचा दिवस फार आनंददायक असू शकतो. काही उत्तम संधी मिळतील आणि त्यातून चांगला नफा हाती लागेल, जो तुमच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटवेल. घरगुती कामं जी मागे पडली होती ती आज पूर्ण करण्याचा योग्य वेळ आहे. घराचं वातावरण हलकं-फुलकं करण्यासाठी आजची ऊर्जा खर्च करा. तुम्ही आणि घरचेही खुश होतील. प्रेम म्हणजे काय असतं याचा आज तुम्हाला खऱ्या अर्थाने अनुभव येईल. ही भावना अमर्याद आणि असीम असते हे आज शब्दापुरतं न राहता तुमच्या मनात खोलवर रुजेल. प्रत्येक क्षण प्रेमानं भारावलेला वाटेल. प्रवासासाठी मात्र आजचा दिवस योग्य नाही. काही कारणांनी अडथळे येऊ शकतात, त्यामुळे शक्य असल्यास पुढे ढकला. प्रेमाच्या रंगात भिजलेलं तुमचं मन आज जगालाही अधिक सुंदर भासवेल. गुलाबांचे रंग अधिक गडद वाटतील, आकाश निळसर वाटेल आणि मनातला उत्साह अगदी भरभरून जाणवेल. हीच त्या प्रेम भावनेची नशा आहे जी प्रत्येक क्षण सुंदर करत राहते. घरात तुमच्या चांगल्या स्वभावाची, मेहनतीची आणि प्रेमळ वागण्याची चर्चा होईल. तुमचं कौतुक ऐकून मन भरून येईल आणि तुम्ही स्वतःवरही थोडं प्रेम करू लागाल. थोडक्यात आजचा दिवस हा प्रेम, सकारात्मकता आणि आत्मिक समाधानाचा आहे. या भावनांमध्ये स्वतःला हरवून द्या, कारण अशा दिवसांची आठवण आयुष्यभर राहते. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.